सर्वांचे इथे आल्या.
नमस्कार, मी श्याम देशमुख. आज नागपूर ग्रामीण गोधनी रेल्वे या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाची आज सभा पार पडली आहे. या ठिकाणी अ, माजी आरोग्यमंत्री जे आहे, माजी मंत्री अ, दिपक सावंत या सभेला आज अ, संबोधित करायला आलेले होते. आपण त्यांच्यासोबत थेट संवाद साधूया.
करा एवढं.
अ, शिवसेनेने तेवीस वर्षाच्या एका युवतीला उमेदवारी दिलेली आहे आणि युवा लोकांना प्रथमच म्हणजे तुम्ही अ, पुढाकार दिलेला आहे शिवसेनेने, काय सांगणार आहात या संदर्भात?
बघा, आता झेनचं युग युग सुरू आहे ना, बीटा झेन होतं, आता नेक्स्ट जनरेशनला आपल्याला द्यायलाच पाहिजे आणि त्या शिकतायत आणि परत त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे. मुलांमध्ये पॉलिटिक्सविषयी आस्था तयार करण्याचं काम त्या करतील. कारण एक आपल्या आपल्यातली एक जर कोणी महिला किंवा युवती जर पॉलिटिक्समध्ये उतरणार असेल तर तिच्या तिच्या पाठीमागे अनेक लोक येतील. कारण पॉलिटिक्स हे एक अतिशय चांगलं फील्ड आहे. तुम्हाला लीडरशिप शिकवते, तुम्हाला संस्कार शिकवते, तुम्हाला लोकांची सेवा शिकवते, तुम्हाला आरोग्याचे काय प्रश्न आहे, तुम्हाला शिक्षणाचे काय प्रश्न आहे, तुम्हाला रोजच्या जिंदगीमधले काय प्रश्न आहेत ते तुम्हाला शिकवते पॉलिटिक्स. आणि लोक नागरिकशास्त्र वाचत नाहीत, सिविक्सचा अभ्यास कोणी करत नाही का, तर त्याच्यात त्यांना इंटरेस्ट नसतो. पण त्या ह्या आमच्या प्रीतीमुळे लोक आता राजकारणात उतरतील आणि तरुण पिढी राजकारणाला गरज आहे आजची.
अ, नुकताच आता एका मुलाखतीमध्ये अ, आशिष शेलार यांच्या यांच्याकडे प्रश्न केलेला होता की मुंबईच्या महापौर मराठी होणार का, तर ते म्हणाले की हिंदू होणार. यावरती काय बोलणार आहात?
मुंबईचा महापौर हा मराठीच होणार.
नक्की खूप खूप धन्यवाद. हे होते आमच्यासोबत सावंत साहेब.